नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता कधी वितरित केला जाणार आहे या संदर्भात आपल्या चॅनल वरती काही मिनिटांपूर्वी एक अपडेट घेतली होती तर मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान लाभार्थ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता काही मिनिटांपूर्वी वितरित करण्यात आला आहे तर मित्रांनो चला वितरणाचा कार्यक्रम लाईव्ह पाहूया या निमित्ताने दोन कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांच्या हाताने आणि शिवराजी हाताने होतात पहिला कार्यक्रम म्हणजे आपल्या राज्याने देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी दरवर्षी आमच्या शेतकऱ्याला सहा हजार रुपये शेतकरी सन्मान निधी देतात तर महाराष्ट्र देखील नमो कृषी सन्मान योजनेच्या अंतर्गत सहा हजार रुपये देईल आणि त्याचा चौथा परळीमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या हाताने आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललाय मंचावर उपस्थित सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण नमो किसान महासन्मान योजनेचा चौथा हप्ता ऑनलाईन रिमोट कळ दाबून वितरित करावा सहश आमंत्रित करते माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब माननीय कृषी मंत्री केंद्र सरकार शिवराज सिंह चौहान साहेब माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस स्वागत करूया अतिशय महत्वपूर्ण योजनेचं